श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज शनिवार तीन जानेवारी आणि आज आलेली आहे शाकंभरी पौष पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेची तिथी ही देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास कायम राहावा यासाठी आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहावी यासाठी पौर्णिमेच्या तिथीला लक्ष्मी मातेची उपासना सेवा केली जाते. लक्ष्मी पूजेसाठी पौर्णिमेची तिथी ही अत्यंत महत्त्वाची आणि खास मानली जाते. आणि जर आपण पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तिचा वास आपल्या घरामध्ये कायम राहण्यासाठी काही महत्त्वपूर्ण सेवा केल्यात आणि काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होतेच आणि ती आपल्या घरामध्ये स्थायी रूपामध्ये वाससुद्धा करते. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. ती एका जागी एका ठिकाणी फार काळ स्थिर होत नाही आणि देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपाय आणि सेवा या कराव्याच लागतात, तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. आणि माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहिली तरच आपल्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर याची प्राप्ती होऊ शकते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची यामुळेच भरभरून प्रगती होऊ शकते आणि आपल्याला जीवनामध्ये कधीच आर्थिक अडचणींचा, आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागत नाही आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये भरभरून यशसुद्धा मिळत असतं. आणि या उलट जर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नसेल, तिचा वास आपल्या घरात नसेल तर आपली आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. जरी आपल्या घरामध्ये प्रत्येकजण खूप कष्ट आणि मेहनत घेत असतील पण तरीसुद्धा आपल्या घरात माता लक्ष्मीचा वासच नसेल तर आपल्या घराची प्रगती होतच नाही. आपण जिथे आहोत तिथेच राहतो. खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा कधीकधी आपल्याला नशिबाची आणि भाग्याची साथ लाभत नाही. तर अशा वेळेस आपण करत असलेल्या प्रामाणिक प्रयत्नांना नशिबाची भाग्याची साथ मिळण्यासाठी आपल्याला वेळोवेळी काही महत्त्वपूर्ण उपाय हे करावे लागतात आणि काही महत्त्वपूर्ण सेवा यासुद्धा कराव्या लागतात. आणि म्हणूनच आज पौष शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे आणि देवी लक्ष्मीला या चार गोष्टी, या चार वस्तू आज आपल्याला आवर्जून अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास हा राहील आणि आपलं दारिद्र्य दूर होऊन धनप्राप्तीचे मार्ग आपले मोकळे होतील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल आणि येणारा पैसा हा आपल्या घरामध्ये टिकू लागेल, अनाठाई खर्च हा होणार नाही. घरामध्ये जॉब करणाऱ्या व्यक्तींना स्थिरता प्राप्त होईल, त्यांच्या जॉबमध्ये त्यांना बढतीचे योग मिळतील आणि जर तुमचा एखादा बिझनेस असेल तर त्या बिझनेसमध्ये तुमची प्रगती होईल, तुमचा उद्योग व्यवसाय चांगल्या प्रकारे चालायला लागेल आणि त्या उद्योग व्यवसायातून तुमची इन्कम ही हळूहळू वाढायला सुद्धा लागेल.
तर आज पौष शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला देवी लक्ष्मीला कोणत्या महत्त्वपूर्ण लक्ष्मीप्रिय असलेल्या चार वस्तू, चार गोष्टी या अर्पण करायच्या आहेत आणि लक्ष्मी देवीची कोणती प्रभावी सेवा आपल्याला आज करायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण दर महिन्याला आपल्या घरी पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा ही सुद्धा करत असतो. देवी लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचा अखंड कृपाशीर्वाद आपल्या घरामध्ये राहावा यासाठीच आपण पौर्णिमेच्या तिथीला सत्यनारायण पूजन हे करत असतो. तर हे सत्यनारायण पूजन आज आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे आणि या देवी लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू सुद्धा आपल्याला संध्याकाळीच लक्ष्मी देवीला अर्पण करायच्या आहेत आणि देवी लक्ष्मीची ही प्रभावी सेवा सुद्धा आज आपल्याला सत्यनारायण पूजन केल्यानंतर करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये देवी लक्ष्मीला पौर्णिमेला ज्या वस्तू मी तुम्हाला अर्पण करायला सांगणार आहे तर तुम्ही या वस्तू दर पौर्णिमेला सुद्धा देवी लक्ष्मीला अर्पण करू शकतात आणि ही सेवा सुद्धा तुम्ही दर पौर्णिमेला करू शकतात. याप्रमाणे तुम्ही जेव्हा ही सेवा कराल तर तुम्हाला याचे नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट हे बघायला मिळतील. आणि जर तुम्ही दर महिन्याच्या सत्यनारायणाची पूजा ही करत नसाल पौर्णिमेला तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय, ही सेवा जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये संध्याकाळी दिवाबत्ती करतात तर तेव्हा संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये, या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय, ही सेवा करू शकतात. आज पौर्णिमेच्या तिथीला जर तुम्ही देवी लक्ष्मीला या वस्तू अर्पण केल्यात तर यामुळे तुम्हाला कधीही पैशांची कमतरताही भासणार नाही. तर यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे कमळाचं फूल. देवी लक्ष्मीला कमळ हे अत्यंत प्रिय आहे. पौर्णिमेच्या तिथीला देवी लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करण्याला खूपच विशेष महत्त्व आहे. देवी लक्ष्मी ही कायम कमळ फुलामध्येच बसलेली आपण बघत असतो. देवी लक्ष्मीला कमळ फूल हे अत्यंत प्रिय आहे आणि असं कमळाचं फूल आज पौर्णिमेच्या तिथीला देवी लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि तिच्या कृपाशीर्वादाने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीच आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागणार नाही. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे अत्तर. आपण नेहमी देवांच्या पूजेमध्ये अत्तराचा वापर करत असतो आणि पौर्णिमेला लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये अत्तराचा वापर करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. आपल्या देवघरामध्ये असलेल्या लक्ष्मी देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला अत्तर या दिवशी आवर्जून लावायचं आहे. मग तुम्ही कुठलंही अत्तर लावलं तरीसुद्धा चालेल, पण आज पौर्णिमेच्या तिथीला लक्ष्मी देवीला अत्तर हे जरूर अर्पण करा. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे चांदीचं नाणं. चांदीची नाणी ही देवी लक्ष्मीशी संबंधित मानली गेलेली आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला चांदीची नाणी अर्पणही करावीत. यामुळे आपल्या घरावर कधीही आर्थिक संकट हे येत नाही. त्याचबरोबर पौष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला लाल वस्त्रही जरूर अर्पण करावं. मग तुम्ही लाल रंगाची एखादी चुनरीसुद्धा देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. असे केल्याने अनेक प्रकारच्या सर्व समस्या आपल्या दूर होतात. त्याचप्रमाणे पुढची शेवटची आणि चौथी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे खीर.
देवी लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खीरीचा नैवेद्य हा जरूर दाखवला जातो आणि म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा कृपाशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आज पौष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीला आपण घरी बनवलेल्या खिरीचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. मग तुम्ही तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर किंवा मखाण्याची खीरसुद्धा बनवून तिचा नैवेद्य देवी लक्ष्मीला दाखवू शकतात. तुम्ही जर तांदळाची खीर बनवत असाल तर त्यामध्ये दोन तीन काड्या केशराच्या जरूर टाका. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावर अत्याधिक प्रसन्न होते आणि ती आपल्या घराकडे आकर्षित सुद्धा होत असते. आणि म्हणून तुम्ही जेव्हा तांदळाच्या खिरीचा नैवेद्य देवी लक्ष्मीला दाखवाल त्यामध्ये दोन तीन काड्या केशराच्या या जरूर टाका. आणि जेव्हाही आपण देवी लक्ष्मीला या वस्तू अर्पण करू तर तेव्हा सर्वात आधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. तसंच तुळशीजवळसुद्धा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा हा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही इतर कुठलं तूप घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा तेल घेतलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला त्या दुसऱ्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे. आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करून या सर्व वस्तू देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर सेवासुद्धा आपल्याला करायचीच आहे. तर आपल्याला सेवा कोणती करायची आहे तर आपल्याला श्रीसुक्तम हे पठण करायचं आहे. मग हे श्रीसुक्तम तुम्ही सोळा वेळा किंवा एक वेळा सुद्धा पठण करू शकतात. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकमचा सुद्धा पाठ आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि हे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अकरा वेळा पठण कराल तर अतिशय उत्तम, आणि नसेलच शक्य होत तुम्हाला तर मग तुम्ही अशा वेळेस एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस जरी हे महालक्ष्मी अष्टकम पठण केलं तरी सुद्धा चालेल, पण एक वेळ तर नक्की पठण करा. हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला यूट्यूबवर, गुगलवर मिळून जाईल आणि तिथे बघून तुम्ही ते पठण करू शकतात. आणि तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर अतिशय उत्तम. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा जरूर पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये हे व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, तर तुम्ही तिथे बघून ते म्हणू शकतात. आणि जर तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये पठण करता येत नसेल तर मग तुम्ही मराठीमध्ये असलेलं व्यंकटेश स्तोत्र पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि हे स्तोत्र आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला कमलात्मक मंत्राची एक माळ करायची आहे. कमलात्मक मंत्रसुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि याप्रमाणे ही सगळी सेवा करून झाल्यानंतर देवी लक्ष्मीला हात जोडून नम्रभावे आपण प्रार्थना विनंती करायची आहे की हे देवी लक्ष्मी माता, माझ्या घरामध्ये तू स्थिर हो, तुझा अखंड कृपाशीर्वाद माझ्या घरावर कायम राहू दे, अशी विनंती आपल्याला देवी लक्ष्मी मातेला करायची आहे. तर याप्रमाणे आज पौष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या लक्ष्मीदेवीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि ही अत्यंत प्रभावी सेवासुद्धा लक्ष्मीदेवीची आपल्याला करायची आहे. यामुळे लक्ष्मीदेवीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल आणि आयुष्यभर तुम्हाला कधीच धनधान्याची कमतरताही भासणार नाही, तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. आणि म्हणून या वस्तू तुम्ही आज लक्ष्मीदेवीला जरूर अर्पण करा. सगळ्याच वस्तू जरी अर्पण करणं शक्य नसेल आज तुम्हाला तर एक वस्तू तरी तुम्ही नक्की आज लक्ष्मीदेवीला अर्पण करा.
आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.